हॅलो फ्रेंड, सासबहू किचनमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला ह्या कलिंगड असते ना, टरबूज, त्याची भाजी करून दाखवणार आहे. तरी मी असं सोलून घेतले बरं का, हो का, असं सोललेले, सोलून छान घेतले. हे तर बी हिरवा पार्ट सगळा फेकून द्यायचा आणि त्याच्यातला पांढरा पार्ट घ्यायचा, हो का, असं घ्यायचं. आणि ह्याला कधी पण कुकरमध्ये 3 शिट्ट्या काढायच्या, हे असं शिजत नाही बरं का लवकर, खूप उशीर लागते, गॅस जाळत बसावं लागते. म्हणून मी काय केलं होतं, वरण भाताचा कुकर लावला होता, त्याच्यावर हे प्लेट ठेवून शिजवले, हो का, छान शिजले हो का. आता ह्याला ना मी फोडणी टाकणार आहे. तुम्ही ह्याची कांदा लसूण अद्रकची आणि खोबऱ्याची पेस्ट पण केली ना, त्याच्यात पण छान होते. पण मी नुसता कांदा टाकून फोडणी देणार आहे. उन्हाळ्याच्या दिवसात मी अद्रक लसूण टाकणार नाही, माझ्याकडे अद्रक लसूण कमी खाते उन्हाळ्यात. आता मी काय करणार आहे, हे कांदा अगोदर भाजून घेणार आहे आणि नंतर सगळे मसाले टाकून परत हे टाकणार आहे. आणि मी मोकळी भाजी करणार आहे. हो का, आता तेल गरम ठेवले, मोकळी भाजी करणार आहे, रस्सा भाजी करणार नाही. ह्याची रस्सा भाजी पण छान होती बरं का. कांदा लसूण अद्रकची पेस्ट करायची, ती पण मी तुम्हाला एका दिवशी करून दाखवू. आता हो का, ह्याच्यामध्ये ना मोहरी टाकायची, सुरुवातीला मोहरी टाकायची. मोहरी चांगली तडतडली की जिरे टाकायचे, का तर जिरे जर सुरुवातीला टाकले तर जिरे जळून जाते आणि मोहरी तडतडत नाही लवकर. आमच्याकडं महाराष्ट्रात लहान मोहरी भेटते ना गावरान, जिरे चांगले तडतडले. ह्याच्यामध्ये हिरवी मिरची पण तुम्ही टाकू शकता, पण मी घेतलेली नाही, माझ्याकडे आहे, देणार मला कोणी नाही. आता बघा ह्याच्यामध्ये कांदा टाकायचा, कांदा चांगला परतून घ्यायचा आणि कांदा चांगला खरपूस परतावा म्हणून त्याच्यामध्ये कणभर साखर आणि थोडं मीठ टाकायचं. कायमचं कोणती पण रेसिपी तुम्ही करायलो तर कांदा खरपूस भाजण्यासाठी म्हणून हो का असं मीठ टाकायचं. आणि आपण मीठ टाकले हे लक्षात ठेवायचं, नाहीतर काय होईल, भाजी होईल खरट आणि द्या फेकून, मग त्याला कोणी खाणार नाही. हो का, साखर एवढीच टाकायची, चव येते फक्त. आणि कांदा इतका छान खरपूस भाजते ना त्याच्यामध्ये. आणि कोरड्या भाजीला थोडं तेल जास्त टाकावं लागते, म्हणजे भाजी चांगली होते कोरडी. आता एक कांदा चांगला खरपूस भाजणार आहे आणि कांदा खरपूस भाजला की त्याच्यामध्ये सगळे मसाले टाकणार आहे. काय मसाले टाकणार आहे, लाल मिरची, हळद, धना जिरे पावडर आणि काळा मसाला, बस. ह्याच्या व्यतिरिक्त मी मसाले टाकत नाही. आणि फ्रेश कोथिंबीर टाकणार आहे आणि थोडं शेंगदाण्याचं कूट टाकणार आहे. आणि तुम्ही जर कांदा लसूण अद्रक खोबरं पेस्ट टाकले तर शेंगदाण्याचं कूट लागत नाही. मी केलीच नाही, पेस्टच करून ठेवलेली नाही आहे माझ्याकडं. मी पेस्ट करून ठेवत असते फ्रीजमध्ये, आता पेस्ट करून ठेवणार आहे. ह्याची कोरडी पण पेस्ट चांगली होती बरं का, एकदम कोरडी करायची, कांदा खूप भाजायचा त्याच्यात खोबरं टाकून भाजायचं. थोडे शेंगदाणे, कच्चे शेंगदाणे न भाजता ह्याच्यामध्ये टाकायचे, ते पण भाजून निघते. आता कांदा चांगला खरपूस भाजायचा आहे आणखीन मला जवळजवळ ह्याला आणखीन 5 मिनिट लागतात बघा भाजायला. आता हे बघा कांदा खरपूस चांगला भाजला. आता ह्याच्यामध्ये ना मी थोडी लाल मिरची टाकते, माझ्याकडे तिखट खात नाही. थोडा काळा मसाला टाकते, थोडी थोडी धने जिरे पूड टाकते. मीठ टाकलेलं आहे आपण. आता ह्याच्यामध्ये ना काही टरबूज शिजवलेलं आणि फ्रेश कोथिंबीर. मला कोथिंबीर आतमध्ये टाकलेली खूप आवडते म्हणून मी मध्ये टाकते. टरबूज नीट कुकरमध्ये 3 शिट्ट्या घ्यायच्या आणि त्याचं पाणी काढायचं, त्याचं पाणी होतं ते पाणी काढून <coughs> टाकायचं. हे असं शिजवायला गेले की खूप वेळ लागतंय, शिजत नाही ती. किती म्हणून गॅस जाळायचा. 3 शिट्ट्या घेतल्या हो का शिजून निघते चांगलं होतं आणि खायला पण चांगलं लागतंय. ह्याची कोशिंबीर होती, ह्याचे धपाटे होते, ह्याचे सांडगे होते. ह्याला खिसायचं आणि डाळी बरोबर मिक्सरमधून काढायचं, त्याचे सांडगे घालायचे, ती पण टेस्टी लागते. कांदा लसूण घालून ह्याचे धपाटे कच्चे खिसायचे, त्याला थोडं वाफवायचं. नाही बी वापरलं तर धपाट्याला जमते, पण कोशिंबीर करताना कच्चं खिसून त्याला थोडं वाफवून घ्यायचं पाण्यामध्ये आणि पाणी पिऊन परत मग ते कोशिंबीर करायची. छान लागते बरं का कोशिंबीर सुद्धा, काकडीसारखी लागते. आता हो का शेंगदाण्याचं कूट टाकलं, हो का भाजी किती छान झाली. आणि मी कोणती पण भाजी लोखंडाच्या कढईमध्ये फोडणी टाकते बरं का, आयर्न भेटते म्हणून. आयर्नच्या वरून गोळ्या खाण्यापेक्षा तुम्ही भाजी, चपाती, पोळी सगळं लोखंडाच्या ह्याच्या कढईमध्ये, लोखंडाच्या तव्यावर, लोखंडाच्या कढईमध्ये करत जा बरं का. हो का, हो का भाजी किती छान दिसायली. भाजी तयार झाली चांगली, तेल पण छान सुटले. तुम्ही ह्याच्यात कांदा, लसूण, अद्रक ह्याची पेस्ट पण करून घालू शकता, ती पण भाजी छान होती. थोडा रस्सा करायचा मग त्याचा. ही मोकळी केली बघा मी. माझी जर ही कलिंगडाची टरबूजाची भाजी तुम्हाला मोकळी भाजी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, आवडली नसेल तर डिसलाईक करा, तसं काहीच नाही. आणि सबस्क्राईब करा आणि लाईक करा. कमेंटमध्ये मला सांगा की तुम्हाला माझी ही फुली टरबूजची भाजी कशी वाटली मोकळी. शेअर पण करा बरं का. धन्यवाद.